नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची गोड पोळी. तर शेंगदाणे इथं आपले जसे आपण दररोजच्या जेवणामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेतो त्याप्रमाणे शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्यावरचं साल्ट वगैरे काहीच काढायचं नाही, आपल्याला तसंच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर जाडसर असं हे शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं आहे. नंतर मग आपल्याला गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आता शेंगदाण्याचं कूट आणि गूळ हे आम्ही प्रमाण आपल्याला जसं जेवढं गोड पाहिजे तेवढं. तर अशा प्रकारे मी आता गूळ बारीक करून घेतला आहे. आता शेंगदाण्याचं कूट आणि गूळ परत एकदा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. गूळ एकदम बारीक वाटला ना तर अशा प्रकारे आपला हा लाडू तयार होतो शेंगदाण्याचा. तर अशा प्रकारे ना आपला लाडू तयार होतो. म्हणजे काय ना, गुळानेच आपल्याला जास्त असं चिकटपणा येतो आणि त्यामध्ये पाणी दूध वगैरे काहीच घालायची गरज नाही आहे. तर आपलं सारण तर तयार झालं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. गव्हाचं पीठ आपलं जसं आपण नॉर्मल चपातीला पीठ मळून घेतो ना, तर त्याचप्रमाणे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर जेवढं आपल्याला पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपल्याला पीठ घ्यायचं. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, दुसरं काहीच साहित्य मी टाकलेलं नाही, मैदा वगैरे गरा काहीच नाही, फक्त गव्हाचं पीठ. तर घट्टसर असं हे पीठ मळून घ्यायचं, जास्त घट्टही नाही जास्त पातळही नाही. तर नॉर्मल आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं आता पीठही मळून झालेलं आहे आणि सारणही तयार आहे. तर आपण आता पोळ्या करायला घेऊया. तर अशा प्रकारे आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे, जसं आपण पुरणपोळीला उंडा तयार करून घेतो त्याप्रमाणे. नंतर त्यामध्ये आपल्याला म्हणजे सारण भरायचं आहे, जे आपण शेंगदाण्याचं आणि गुळाचं सारण बनवलं होतं ते भरून घेतल्यानंतर आपल्याला असे एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त भार देऊन लाटायची नाही, कारण कसं होतं ना, जे शेंगदाण्याचं कूट असतं ना ते बाहेर येण्याची शक्यता असते. तरी पण जरा थोडंसं सैलसर आपल्याला हळू जास्त दाब वगैरे देऊन आपल्याला लाटायची नाही, हळूहळू लाटायची. तव्यावरती तेल टाकून घेतलं आहे, कारण आपली पोळी चिकटणार नाही सुरुवातीची पोळी, त्याच्यामुळे आता पोळी एकदम अशी खरपूस भाजून घेऊया. आणि हे पोळी ना गरम गरम खायलाच मज्जा येते, त्यावरती तूप टाकायचं आणि मस्त अशी ही गरमागरम शेंगदाण्याची पोळी खायला वेगळीच मज्जा. आणि थंडीच्या दिवसामध्ये तर खूप छान लागते गरम गरम पोळी खायला. तर संक्रांतीला बरेच जणी करतात भोगीच्या दिवशी, आमच्या इकडे तर करतातच म्हणजे करतातच. तर त्याला आम्ही कोंदीच्या पोळ्या म्हणतात. तर कोंदीच्या पोळ्या म्हणजे आपण शेंगदाणे वापरलेत ना, तर शेंगदाण्याच्या ऐवजी आपण ना तीळ वापरू शकतो. म्हणजे तीळ भाजून घ्यायचे आणि नंतर गूळ आणि तीळ मिक्स करायचं, तर त्याला कोंदीच्या पोळ्या म्हणतात आमच्या इकडं. पण म्हणलं चला यावेळेस आपण शेंगदाण्याची पोळी ट्राय करूया. तर खूप छान झाली होती, मस्त झाली होती, एकदम गरमागरम. त्यावरती साजूक तूप, आपलं घरगुती गावरान तूप आणि मस्त अशी ही गरम गरम पोळी खायला खूप छान येते. तर अशा प्रकारे मी अजून पोळ्या तयार करून घेत आहे. तर सुरुवातीची काही फुगली नव्हती, पण आता ही दुसरीनं खूप छान अशी ही टम्म फुगलेली होती पोळी आपली. हे बघा तुम्ही. तर तुम्ही पण नक्कीच संक्रांतीला ट्राय करून बघा, खूप छान होते, एकदम मस्त अशी ही पोळी तुम्ही दुधासोबतही खाऊ शकतो. तर चला तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. जे कोणी नवीन असतील आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. Bye bye, take care.